ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, श्रावणचा पवित्र मास प्रारंभ झालेला आहे. पंचवीस जुलैपासून हा मास प्रारंभ होत आहे. या श्रावण मासमध्ये शिवभक्त भगवान शिव यांची पूजा आराधना करतात. तसेच या श्रावण मासमध्ये प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे. तसेच श्रावण मासमध्ये अनेक व्रतवैकल्य देखील केले जातात. मित्रांनो, मग पंचवीस जुलैपासून हा श्रावण मास प्रारंभ होत आहे आणि मग पहिल्याच दिवशी श्रावण शुक्रवार येत आहे आणि या श्रावण शुक्रवारच्या दिवशी जरा जिवंतिका मातेचं पूजनाचे विधान आहे आणि त्यांचे विधिविधानपूर्वक या दिवशी पूजन केले जाते, ज्यामुळे शास्त्रानुसार मानले जाते की ज्यामुळे या पूजनामुळे आपल्या मुलाबाळांपासचे नकारात्मक शक्तींपासून रक्षण होते. जरा जिवंतिका माता त्यांचे मुलाबाळांचे रक्षण करते, आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभते अशी मान्यता आहे. मग हे जरा जिवंतिकेचं पूजन नेमकं कसं करावं, त्याचं काय महत्त्व आहे, कोणता मंत्र म्हणावा, तसेच या दिवशी पूजन झाल्यानंतर कोणता नैवेद्य दाखवावा, मुलांना कसे ओवाळावे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी जिवती पूजन हे करायचं असतं. यंदा श्रावण मासची सुरुवात पंचवीस जुलै म्हणजे शुक्रवारपासूनच झाली आहे. यंदा पाच शुक्रवार असणार आहेत. त्यामध्ये पंचवीस जुलै, एक ऑगस्ट, आठ ऑगस्ट, त्यानंतर पंधरा ऑगस्ट आणि बावीस ऑगस्ट असे पाच शुक्रवार असणार आहे. या पाचही शुक्रवारी आपल्याला जिवती मातेचं पूजन करायचं आहे. मित्रांनो, जिवती ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. या श्रावण महिन्यात पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवतीचं चित्र काढायचं आहे किंवा नाही जमलं तर बाजारामध्ये छापील चित्र मिळतात, ते आपण आणायचं आहे. ते चित्र लावून त्याचे पूजन केलं तरी देखील चालणार आहे. आणि तसेच घरातील लहान मुलांचे देखील औक्षण करायचं आहे, लहान मुलांच्या रक्षणाची प्रार्थना करायची आहे. तर आता मग जाणून घेऊया की विधीपूर्वक नेमकं पूजन कसं करायचं. तर या श्रावण शुक्रवारच्या दिवशी आपण नित्य ज्याप्रमाणे लवकर उठतो त्याप्रमाणे लवकर उठायचं आहे, सडा रांगोळी करायचं आहे, मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे आणि आपल्या कुलदेवीची माता लक्ष्मीच्याही या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे, तेही लक्षात ठेवायचं आहे. आणि आपण सडा रांगोळी झाल्यानंतर आपण पूजास्थळाचं सुशोभन करायचं आहे, आपली नित्यपूजा संपन्न करायची आहे, त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे. तसेच पूजन झाल्यानंतर आपण सर्वप्रथम जराजिवंतिकेचे देखील पूजन करायचं आहे. त्या ठिकाणी लहान मुलं आजूबाजूला खेळत असलेलं जरा जिवंतिका मातेचं चित्र त्या ठिकाणी लावायचं आहे. हे चित्र आपल्याला बाजारामध्ये देखील उपलब्ध आहे. जर आपल्याला चित्र मिळत नसेल तर आपण गंधाने देखील ते चित्र काढू शकता.
तसेच पूजनाच्या वेळी कुलदेवीचा कलश देखील या दिवशी स्थापन करायचा आहे. सर्वप्रथम आपण दीप लावायचे आहेत, धूप लावायचा आहे. तसेच श्री गणेश यांचे देखील या दिवशी पूजन करायचं, त्यांची मूर्ती अथवा फोटो आपण स्थापित करायचा आहे. कुलदेवीचा फोटो असेल तोही त्या ठिकाणी स्थापित करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण भूमिपूजन, दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर भगवान श्री गणेश यांचे पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. आपल्या कुलदेवीचं देखील पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. त्यांना हळद कुंकू लावायचं आहे, वस्त्र अर्पण करायचे आहे, अलंकार अर्पण करायचं आहे आणि पू फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जरा जिवंतिका मातेचं पूजन करायचं आहे आणि त्यांचं पंचोपचार, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना महत्त्वाचं म्हणजे कापसाचे गेज वस्त्र अर्पण करायचं आहे की ज्याला हळद कुंकू लावलेलं असतं असं गेज वस्त्र जरा जिवंतिके मातेला हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर अर्पण केल्यानंतर जरा जिवंतिका मातेचं पूजन करत असताना पूजन झाल्यावर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा मंत्र आपण अवश्य उच्चार करायचा आहे. पूजन संपन्न झाल्यानंतर पूर्णाने बनवलेले किंवा कणकेचे सात पाच नऊ असे दिवे बनवायचे आहेत आणि त्याने आपली जरा जिवंतिका मातेची आरती करायची आहे. आणि नैवेद्य म्हणून आपण दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता, तसेच चणे फुटाणेचा नैवेद्य देखील या दिवशी ठेवू शकता. तसेच या श्रावण शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरातील जे लहान मुलं आहेत त्यांचं अवश्य औक्षण करायचं आहे आणि औक्षण केल्यानंतर मुलांना देखील चणे फुटाणे खायला द्यायचे आहेत. तसेच या श्रावण शुक्रवारच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची ओटी ही अवश्य भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरल्यानंतर आपल्या घरातील ज्या सुवासिनी आहेत किंवा आजूबाजूच्या सुवासिनी आहेत त्यांची देखील ओटी आपण या दिवशी भरायची आहे. तर अशा प्रकारे जरा जिवंतिका माता ही आपल्या मुलाबाळांचं रक्षण करते अशी शास्त्रानुसार मान्यता आहे. त्यामुळे श्रावणच्या प्रत्येक शुक्रवारी जिवती मातेचं पूजन हे केलं जातं. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, ही माहिती आपल्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.